अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सखी सोबती या माझ्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत या चॅनल वरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया रविवारचा दिवस हा आजचा मोठा दिवस आहे ज्याप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थांची नित्य सेवा करत असतो त्याचप्रमाणे आज, आज सुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थांची नित्य सेवा करायची आहे आणि या सेवेमध्ये आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे तर हा मंत्र महिला पुरुष त्याचप्रमाणे शाळेत शिकणारी मुले सुद्धा या मंत्राचा जप करू शकतात परंतु हा जप करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे तर तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी हा मंत्र म्हणायचा आहे तर हा मंत्र म्हणण्यासाठी तुम्हाला प्रथम हात तोंड स्वच्छ धुऊन घ्यायचे आहे त्यानंतर देवासमोर बसून आपल्याला दिवा लावायचा आहे अगरबत्ती लावायची आहे आणि देवासमोर हात जोडून देवाला प्रार्थना करायची आहे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी ज्या का काही अडचणी आहेत त्या अडचणी कमी होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे घरामध्ये काही आर्थिक अडचणी असतील किंवा काही बाधा निर्माण झाल्या असतील तर त्या, त्या कमी करण्यासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे हा मंत्र म्हणताना आपल्याला स्वच्छ मनाने आणि श्रद्धेने म्हणायचा आहे कोणतेही वाईट विचार मनामध्ये आणायचे नाहीत तर हा मंत्र असा आहे की ओम अजान बाहुवे नमहा असा हा मंत्र आहे हा मंत्र आपल्याला एकवीस वेळा म्हणायचा आहे एकवीस पेक्षा कमी किंवा एकवीस पेक्षा जास्तही म्हणायचा नाही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही हा मंत्र म्हणू शकता परंतु हा मंत्र म्हणताना आपल्याला हळूहळू हो हो म्हणायचा आहे कोणतीही काही करायची नाही बघा हा मंत्र तुम्ही दर रविवारी म्हणू शकता आपल्या ज्या काही अडचणी आहेत ज्या समस्या आहेत त्या कमी कराव्या यासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे तुम्हाला नक्कीच यातून मार्ग सापडेल आणि तुम्हाला याचा अनुभव सुद्धा येईल अतिशय सोपा मंत्र आहे तुम्ही हा मंत्र सहज म्हणू शकता ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब